मंडळी, जय जवान जय किसान. परवा दिवशी माळशिरसच्या शेजारी फळवणी मैदानामध्ये भैया ड्रायव्हर विजोरी यांचा ॲक्सिडेंट झालेला आहे. मित्रांनो, थोडीशी आपण सर्वांनी मदत म्हणून बैलगाडी मालक असतील, चालक असतील किंवा बैलगाडी शौकीन असतील, आता सध्याला हॉस्पिटलमध्ये त्यांच्या पायाला पायसुद्धा मोडलेला आहे आणि बरीच विजा झालेली आहे. तर एक सर्वसामान्य घरातील ड्रायव्हर आहे, आपण त्यांना मदत करावी अशी विनंती करतो. समोर स्क्रीनवरती नंबर दिल, त्याच्यावरती फोनपे किंवा गुगल पेच्या माध्यमातून आपण मदत करू शकताय. आज आपण गाडगेवाडीच्या मैदानामध्ये आलेलो आहे आणि सर्वात महत्त्वाचं बघा, आता आपण सुट्टीच्या ठिकाणी पट्टी कशी लावलेली असते ते व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही बघू शकताय. प्रसिद्ध झेंडा पंचायत या भागातील, आपण त्यांच्या माध्यमातून जाणून घेऊया की बाबा आता त्यांना सुद्धा पट्टी नवीन घेतलेली आहे. थोडीशी जाहिरात म्हटलं तरी चालेल, कारण कुठलीही गोष्ट एखाद्या माणसानं केलेली समजत नाही. तुम्ही बघू शकताय झेंडा पंच सुदर्शन माने आपल्या बरोबर आहेत आणि पट्टी बैलगाडी क्षेत्रात आता पट्टीमुळे व्यवस्थित गाड्या सुटायला लागलेल्या आहेत आणि कुठल्या मैदानाला कोणाला पट्टी लागत असेल तर आपण बघा सोमनाथ दादाच म्हणतोय, सुदर्शन माने आहेत आपल्या बरोबर. दादा नमस्ते. कधी घेतली पट्टी किंवा काय?
पहिलंच मैदान.
पहिलंच मैदान आहे. बैलगाडी क्षेत्रात अतिशय आवड असणारा माणूस आहे, म्हणजे कुठलाही माणूस इथं आवड असल्याशिवाय येऊ शकत नाही आणि त्यांना ही पट्टी घेतलेली आहे. आणि आता किती फूट आहे आपल्याकडे पट्टी किंवा किती फाट्यांना पुरते?
180 फूट आहे टोटल पट्टी आपल्याकडे.
हा हा आणि आता आज श्री गणेश आहे, म्हणजे नारळ वगैरे फोडला का नाही?
सर्वसाधारणपणे 12 श्री गणेश. नारळ फोडला फोडला.
फोडलाय. एक सर्वसामान्य घरातली व्यक्ती आणि त्यांना काम चांगलं हे चालू केलेलं आहे. नक्कीच आपल्या कुठल्या मैदानाला जर पट्टी पाहिजे असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट नंबर सांगा तुमचा.
9834 706 704.
हा हा, मित्रांनो, तुम्ही कुणाला जर पट्टी बसवायची असेल मैदानाला किंवा काय तर तुम्ही त्यांच्याशी कॉन्टॅक्ट साधू शकताय. आणि आपण गाडगेवाडी विटा शेजारील आजच्या मैदानात आलोय. कुठली बैल आलेत किंवा काय, अजून ऑनलाईन नोंद थोडीशी घ्यायची चालू आहे. 11 वाजेपर्यंत नोंद घेतली जाईल आणि कुठली कुठली बैल आलेत आपण हे पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की बघूया.